नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
गोव्यामध्ये क्लबमध्ये भीषण आग, या वर्षातील मोठी घटना, तेवीस जणांचा मृत्यू, सिलेंडर स्फोट झाल्याची शक्यता, सीएमकडून चौकशीचे आदेश. यामध्ये काही पर्यटकांचा समावेश आहे. मृतांमध्ये बहुतेक जण तिथे काम करणारे क्लब कर्मचारी होते. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. आगीचं कारण सिलेंडरचा स्फोट असल्याचं मानलं जात आहे. गोवा डीजीपी आलोक कुमार यांनी सांगितलं आहे की पोलीस नियंत्रण कक्षाला रात्री बारा वाजून चार मिनिटांनी आरपोरा येथील एका रेस्टॉरंटमध्ये आग लागल्याचा फोन आला. पोलीस, अग्निशमन दल आणि रुग्णवाहिका तातडीनं घटनास्थळी दाखल झाल्या. एकूण तेवीस जणांचा मृत्यू झालेला आहे. क्लबमध्ये सुरक्षा नियमांचे पालन केले जात नव्हते. नाईट क्लबने अग्निसुरक्षा नियमांचे पालन केले जात नव्हते, अशी माहिती समोर येते आहे. मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी म्हटलं आहे की सुरक्षा नियमांचे उल्लंघन करूनही क्लब व्यवस्थापन आणि त्यांना काम करण्यास परवानगी देणाऱ्या अधिकाऱ्यांवर आम्ही कारवाई करू. दरम्यान राष्ट्रपती मुर्मू आणि पंतप्रधान यांनी या घटनेबाबत शोक व्यक्त केला आहे.